यत्ता पहिली साठी सचित्र मराठी मुळाक्षरे नमस्कार मुलांना आज आपण शिकणार आहोत मराठीतील मुळाक्षरे चला तर मग सुरू करूया स्वर अ अननस आ आई ई इमारत ई इडलिंबू উশি ঊসি এপল ঐ আইরন ওঠ औषध अंगठी आहा तुम्हें स्वत व्यंजन क, कप ख, खड़ू ग, गणपति घ, घर चंसा छत्री ज जहाज झ झबले ठ ठसा ड डमरू ध ढग न बाण तलवार थ, थवा दरवाजा धनुष्य न नळ प पतंग फ फणस ब बदक भ भूवरा म मगर य गाय र रथ ल लसुन व वजन श शहमरुग श षटकोण स ससा ह हत्ती ल बाल क्ष क्षत्रिय ज्ञानेश्वर द्य, तर मुलांना आपण अ ते ज्ञ पर्यंत सगळी मुळाक्षरे शिकलो आता ही मुळाक्षरे रोज म्हणा वाचायला आणि लिहायला शिका लवकरच तुम्ही छान मराठीत वाचू लिहू शकाल